चला आता गावात इलेक्शन लागलं आहे, जमीन तर ओपून बसलं आहे. इलेक्शनसाठी जमीन ओपली आता. आता नंबर आपलाच आहे. आता काय पैशाला टेन्शन नाही.
होय, काय बडबड चालली आहे?
हां, काय नाही, आता इलेक्शन लागलं ना.
मग काय झोपेमध्ये बडबडता की काय?
हा, मग आता डोक्यात तेच खेळत मावाला, याला पाडायचं त्याला पाडायचं.
काय करायचं या माणसाला? पाडायचं म्हणजे विचार काय तुमचा?
हा, आपण विजय करायचा आपला.
विजय काय म्हणताय?
हा हा हा, सरपंच
अहो पण त्याला पैसा पाणी किती लागल?
बिगा बरं ओपलं ना आपलं.
हा ते तर झालं, म्हणजे तुमचं म्हणणं का आता सगळे पैसे त्याच्यातच घालवायचे काय?
आणि मग माग मागं सरायचं नाही आता.
आणि पडले म्हणजे? बर.
लय आपण डोक्याच्या मावाल्या.
अहो पण मी काय बोलते, मला ते एवढं मोठं मंगळसूत्र करायचं होतं ना.
ते राव तवाला मग नंतर करेल मी. हे नंतर सरपंच झालं ना, सरपंच झाल्यानंतर आहे ना, जे घरकुलाचे संडास बाथरूमचे स्कीम आल्या का, त्याच्यामध्ये काय दोन चार संडास खाल्या तरी तवाला होऊन जाईल.
हा. हम्म. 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 म्हणजे आता संडासामधून मला मंगळसूत्र बनवणार?
आणि माझा पर्याय नाही ना.
संग संडासाच्या पैशातून बनवणार मला?
अरे इलेक्शन खेळणं म्हणजे सोपं आहे का? जर तो नवरा जर सरपंच झाला तर तो नाव किती मोठं होईल.
हा. हा ते पण आहे बरं.
हा, मग नंतर पैसाच पैसा छापायचा नुसता.
होय होय. पण मी पण आता गेल्या वेळी पण तुम्ही पडलात आणि आता पडलात, मग करायचं काय?
हा, पाच वर्ष नाही पडला ना त्या शिरप्यानं का शिकेल सगळी.
हम्म, तो शिरपले नालायक आहे.
लय नालायक, लय नालायक,
हा मी काय बोलते, डबल ढोलकी आहे.
डबल ढोलकी तो, डबल ढोलकी.
आता आपल्या पार्टीमध्ये ते शिरप्याला घेऊच नका.
नाही नाही, आता तो किती आपल्याजवळ आला ना, फक्त त्याची वाट बोलायचं.
तो काय करतो ना, इकडचं तिकडं आणि तिकडचं इकडं असं करत असतो.
हा, त्यानं गेम केला खरा, त्यानं मा कुणी खाल्लं आणि समोरच्याचं खाल्लं आणि त्या- त्याचं काम केलं.
हा खाल्ले ना. आणि हा एक गोष्ट लक्षात ठेवा, आता ना जोपर्यंत काही पूर्ण काम नाही ना होत तोपर्यंत त्याला पाच पैसे पण देऊ नका, समजलं ना?
हा, नाही नाही, त्याला आता रुपये नाही हो, फक्त दिले दिले क्वार्टर क्वार्टर बघ त्याला.
हम्म. हा त्यांनी किती पण तुमच्या हातापाय पडले ना शिरप्याने, तर त्याला अजिबात जवळ करू नका.
हा, नाही नाही, अजिबात नाही.
लय नालायक माणूस येतो.
फक्त कसं इलेक्शन होईपर्यंत गोड बोलायचं, कारण तो आहे ना गेम करीत राहतो.
हा.
मग त्याला तो जर आला स्वतःहून आपल्याकडं तर मग त्याला आपण दादा शिकू काय, बघ भाऊ, तू मागच्या टायमाला असंच केलं, आता या टायमाला तरी थोडंसं व्यवस्थित राह.
हम्म. हम्म. हा. हम्म. तो सांगणार घरची मस्त मला घरी खायला नाही पियाला नाही, पोरं रडतात, काही तर शिरपाला पैसे देऊ नका.
नाही
लय लय अं, आईत खाऊ येतो, लय नालायक माणूस येतो.
हो,
मला तर त्याचा लय राग येतो शिरप्याचा, खरं सांगू तर.
पण मी आता काय माघार घेणार नाही.
हम्म.
आता एवढे दहा लाख गेले ना तरी चालतील.
तुम्हालाच तो लागतो शिरप्या शिरप्या करायला, मला नाही आवडत अजिबात.
हा,
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज लय लांब येणार, लय लांब येणार म्हणलं.
हा, आता यावंच लागणार आहे इथून पुढं. हा, आता इलेक्शन सुरू होणार आहे ना.
का बरं?
बरोबर, आता मी उभा आहे ना, त्याच्यावर लागले आपले मतदार इकडे आपल्या यायला.
हा अच्छा, म्हणजे तुम्ही आम्हाला पाठिंबा द्यायला आलात काय?
<laughs>
वा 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 वा, छान आहे छान आहे.
नाही नाही,
नाही नाही
अहो ऐका ना, म्हणजे मी काय म्हणतोय, आता तुम्ही दोन वेळेस पडलेले आहेत बरं का, आणि या वेळेस पण मला काही गॅरंटी नाही वाटत तुम्ही निवडून येताल म्हणून.
काय म्हणतो?
हम्म.
या वेळेस काय करा, तुम्ही फॉर्म माघारी घ्या. हा, माझ्या बायकोला उभा करतो.
हो.
कशाला काय गरज आहे उभं राहायची?
एक एक
आणि हो, तुम्हाला काही गरज असेल तर आम्हाला सांगा ना, आम्ही करूच ना ती तुमची पूर्ण.
एक मिनिट, मी काय म्हणतो, तू आताचा पोरगा, तुला काय माहिती रे राजकारणातलं?
नाहीतर काय.
हा.
अहो मग तुम्हाला एवढं माहित होतं ना राजकारणातलं, मग दोन वेळेस पडलेच कसे काय तुम्ही?
हम्म.
हो, ते काय होतंय, शेवटी गावगाडा आहे, बरोबर? कोणाचं मतदान कोणाकडं राहतं, कोणाकडे काय राहतं.
नाही नाही, तसं नाही आहे. बघा, जनतेला आहे ना एक तरुण व्यक्तिमत्व लागतंय, तरुण. आता तुमचं वय झालंय, हा, तुमच्याकडून काही काम होणार आहे का?
त्याची
बरं, तुला जर निवडून जर दिलं, पुढं कुठे तो ओळखी आहे का रे?
हा. कोण?
बघा तर.
आहे का पुढं वर वर- वरती?
हो मग
मग
हा.
आहेच की आमच्या ओळखी.
ओळखी होणारच आहेत ना आता.
तुला ऊ म्हणता उंबार कळा ना.
हो.
हा, आणि तू चालला सरपंच पदाला उभा राहायला.
अहो, मी तुम्हाला प्रेमाने सांगतोय, तुम्ही फॉर्म माग घ्या, कशाला पैसे घालता? हा,
हे बघ,
नाही, आताच मिशवड आले आणि लगेच हा निवडणुकीला उभा राहतोय.
अहो
काय बोलणार.
तू आहे ना,
राहिलेला दोन एकर कशाला विकिता?
ऐकलंय पण मी ते.
हो, विकला.
विकला का?
हो.
अहो असंच पैसे घालवण्यापेक्षा तोच जर पैसा वाचवला तर किती फायदा होईल, आम्हाला द्या ना आता.
ते आमचं आम्ही बघू.
मी आहे ना रुपये खर्च करणार नाही इलेक्शनला, तेवढं लोकांचा आहे ना मला सपोर्ट आहे, पाठिंबा आहे.
हम्म.
बघ तू बघ, मग उभा राह तू.
उलट सगळे लोक.
नाही नाही, मी माझ्या बायकोला उभाच करणार आहे.
हा.
माझ्या विरोधात उभी राहू दे ना तुझी बायको मग.
बायकोला? हो,
बघ. हं. असू दे ना, असू दे ना.
बायकोला उभा करतोय तो.
अगं असू दे.
हो मग काय येतात, काय होतंय?
अगं पण तुला गावामध्ये ओळखतच कोण? हाच तर तुला घेऊन आला ना.
अहो सगळे ओळखतात, उलट सगळे गावातले लोक म्हणतात तुम्ही उभा राहा म्हणून.
अहो
हम्म.
हा, तुझं शिक्षण जास्त झालंय म्हणून तू जास्त बोलतेस काय?
हे बघा, तसं नाही, मला ओळखतात ना गावातले लोक, सगळ्याला माहिती आहे माझी बायको आहे, आणि ती जरी निवडून आली तरी मलाच काम करणे सगळे
हो,
हम्म.
गावातले.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे आम्ही अनाडी आहोत आणि ही शिकलेली आहे लय म्हणून
मतदार
हो मग.
उभी राहतेस काय?
हो मग बरोबरच आहे ना, शिकलं तर काय करायचं काय नाही करायचं ते लगेच करता येतं.
हो
आता तुम्ही अडाणी माणसं, तुम्हाला काय कळणार आहे पुढचं?
काय माहिती आहे का, मतदार इतका सुज्ञ झालेला आहे का मतदार फक्त काय म्हणतो माहिती आहे का, हा तुम्ही उभे राहा, हिलाही म्हणाल तू उभी राह, तुझ्या नवऱ्याला म्हणाल तू उभी राह.
हो हो हो. हम्म.
बरं एक काम करा, हो बाबूराव, थोडेफार पैसे घ्या पण फॉर्म माग घ्या.
हे मला पक्का अभ्यास आहे. नाही नाही नाही, अरे भाऊ,
हा,
नाही नाही, जमायचं नाही.
मला जर पैसे खायचे असते तर इतक्या इतक्या दिवसामध्ये इतके पैसे छापले असते.
काय होईल?
हे बघा, थोडे फारसे नका घेऊ, जास्त घ्या, पण फॉर्म मागे घ्या तुम्ही.
नाही, मी मी सरपंच वाजा- उभं राहण्यासाठी मी दोन एकर क्षेत्र ओपलं मी.
हा,
हम्म
अहो होणारच नाहीये, तुम्ही सरपंच होणारच नाहीये.
अहो एवढं कशाला तुम्ही कष्ट घेताय?
आता आहे ना नवीन एक सरपंच लागतोय गावाला, नवीन नेतृत्व करणारा
ए हे बघ,
हम्म.
असा खमक्या आमदार.
हा काम केलं ना.
हा,
आहेत की खमके आहेत की मग एवढे ते.
हे बघ, माझ्या या राजकारणामध्ये माझं आयुष्य गेलं, फुकट डवळे नाही झाले माझे.
कशाचे खमके, आता त्यांचं वय झालंय, काय करता येते त्यांना?
हम्म.
अहो ढवळे नाही झाले, पण तुम्ही उभा कधी राहिले?
हा
पडलेच हरवेस तुम्ही.
पडू द्या ना एक दिवस तरी चार.
बरं मी काय म्हणतो, तुम्हाला फॉर्म माग घेता येतो की नाही?
नाही घेत येत.
नाही घेत नाही
नाही घेणार?
न- नाही घेणार.
घेणार.
ठीक आहे, काय करा,
शेवट हम्म.
हम्म.
तुमचं शेवटी वाटोळच होणार आहे.
हो.
तुम्ही निवडून येणार,
नेट बोला,
हा.
तुम्ही निवडून येणार नाही.
नेट बॉल नेट.
ने आ- तुम्ही
नीट नाही, मी तुम्हाला प्रेमाने सांगायला आलतो, तुम्हाला ऐकायचंच नाही.
हा नेट बॉल. हा नाही ऐकायचं.
हा?
हा.
हाय त्या वाटोळा करून टाका.
आणि हा, तुझी ही जी बायको जी शिकलेली आहे ना एवढी, तिला दुसरे कुठे जाऊन उभं कर, समजलं?
हा दुसरीकडे कसं काय?
एक मिनिट, लँग्वेज नीट वापरायची, समजलं का?
ए ज- जाऊ दे ना, उभे राहू दे ना, काय करायचं तुला?
हम्म.
असं नाही बोलायचं कधी.
हम्म. एवढं समजतंय
जन्मात
ठीक आहे, नका
तुम्हाला तर घ्या ना
जन्मात आहे
घेऊ.
मग.
प्रत्येकाला अधिकार आहे तो उभा राहण्याचा.
हा
हो, त्यांना बोलायची पद्धत आहे का?
नाही ते आपल्या घरी आलेले, आपल्याला दोन शब्द विचारायला ते त्यांना बोलायचं नाही.
हे बघा, नका घेऊ फॉर्म माग.
हो
आणि तुम्ही पण बघता कोण निवडून येतंय बर का.
बघ
चालेल चालेल चालेल, ओके.
तुम्हाला चॅलेंज आहे, चॅलेंज.
बघा बघा.
हो दे.
हे बघा, गोडीत गोडीत सांगतो, घ्या माग.
हा तयारी ठेवा, तुम्ही
नाही माघार नाही घेणार.
नाही घेणार.
पडायची तयारी ठेवा. हा
ते जाय रे, कशाला डोकं लावतो तू?
तुम्ही आमच्या नादाला लागले तर शेवटी तुम्ही पडणारच आहे.
आता येऊन जातो का फटके खातो?
हा.
फटके खातो.
काय करतो बोल पटकन.
अहो दोनदा पडले तरी तुमचं कण नाही गेला.
हो.
अ
नाही
हा
अहो हे बघा, हे असे माणसं आहेत, फटके खातो म्हणजे ही कोणती भाषा आहे तुमची? म्हणजे तुम्ही जर उद्या निवडून आले, ऐका
तो तो काय बोलतो, तो काय बोलला?
याच्यामुळं
ना
तुझा तुझा नवरा काय बोलला?
नाही नाही
एक मिनिट, उद्या जर तुम्ही
हा?
हा
निवडून आले तर लोकांना अशी लाथेने उडवता, मग काय लोक तेच करणार का?
ते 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 आमचं आम्ही बघू काय करायचं ते.
यांची दोनदा पडले तर रगिली गेली नाही. हा
नाही तर काय?
हा, असू दे.
जेव्हा
ओ ओ तुम्ही माझ्या नवऱ्याला नीट तोंड समोर बोला,
जेव्हा
तू गप ग.
समजलं ना?
मग तुमच्या नवऱ्याला नीट बोलले का माझ्या नवऱ्याला?
तिसऱ्यांदा
तू तर गप्पच शिकलेस, जास्त शिकलेस म्हणून बोलू नकोस.
एक मिनिट, नीट बोलायचं.
जेव्हा तिसऱ्यांदा पडते ना अशी हा निपसून, हा मग उभा राहायची ना कधी इच्छा नाही होणार आयुष्यात.
चांगल्या रपटतील मग खालून वरून.
हा
तू फार मत माझ्या विरोधात,
हा
हम्म.
माझ्या विरोधात
भरणारच.
भरणारच आहे.
अपोजिट अपोजिटला तू
बरोबर बोललात.
मी तुम्हाला गोडी गोडी सांगत होते, तुम्ही नाही ऐकलं.
अपोजिटला तू राह आता.
आता अपोजिट मीच
आम्हाला.
बघ आता कोण पडत आणि कोण जिंकत.
उभा राहणार.
हम्म.
आता तुम्ही पण बघा कोण पडता आणि कोण
हा
ऐ
जिंक.
चालेल चालेल
चल रे, कळन यांना थोड्या दिवसातच कळन.
हा, जा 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 जावा.
हा
चालेल चालेल, या या.
हा, निघा.
हा हे घर पण इकून घर पण इकून टाका बर का.
मी काय कच्च्या घागरीन पाणी नाही पेत, चल
हम्म.
रस्त्यावर
ते बघाल मी.
कारण आहे ना
यायची बारी येईल तुमच्यावर.
हा.
असू दे असू दे, आमचं आम्ही बघू, तुम्ही निघा निघा.
दोन दोन एकर इकलाय ना घर पण इका.
मी ना हे बघ, मी टायमिंगला काय करेल हे कोणालाच कळून जाणार नाही.
हा हा हा
हम्म.
एक मिनिट, हा घमंड ना तुमच्यापाशी ठेवा.
हा हा
घमंडनेच तुम्ही मा- मार खाताना आणि खाली पडताना लक्षात ठेवा.
हो.
इलेक्शन असं शेंगदाणे फुटाणे वाटून नाही होत. हा पैसा लागतो पैसा.
हा, बघ बघू आमचं.
मी आतापर्यंत शेजारी पुढे कधीच वाटले नाही.
हा
हम्म. ती वाटायची बारी येईल आता.
मी सगळं नाही ते नाही वाटणार गाव.
चल ऐ चल रे.
चला
मी काय वाटेल काय वाटायचंय ना ते माझ्या मनात आहे.
हा, निघा निघा. हम्म.
हा कळन
हम्म.
बघा आता.
थोड्या दिवसात कळन.
हा
हा.
चला.
निघा निघा, ले बोललात.
म्हणजे यांचं डोकं असं होतं
बसा.
का बाबरावला सांगू त्याला धाक पडला ना बाबरावचा.
बघा तर.
समोरचा बाबराव अपोजिटला आहे, त्याला म्हणजे याला जमीन ओपेले पैशाच्या बळावर आता बाबराव निवडून येईल.
म्हणजे पहिले मस्का मारायला आलेले आपल्याला मस्का.
<laughs>
त्यांना वाटलं तरुण आहे म्हणून ते काही बोलते ना, आपण ऐकून घेऊ.
हा आपण येडे दोनदा पडलं पण तिसऱ्या निवडून घेणार, बरं आहे की नाही?
लय हुशार. बरं, त्या अं, त्या धोकेबाजला फोन करा, त्या शिरप्याला.
कोणला?
आपल्याला नाही गरज फोन करायची.
अहो मग आपल्याला कोणतरी माणसं जास्त पाहिजेत ना उचलायला.
कोणाला उचलायचं?
माणसं नको का निवडणुकीला?
अगं बरोबर येतील, बरोबर येतील आपल्या मागं, कुठं जाणार नाही कुठे.
बर हा का, ठीक आहे चालतंय.
हा नको टेन्शन घेऊ तू.
हा त्याला पैसे देऊ नका पण आलाच.
राम राम.
शंभर वर्ष आयुष्य आहे बर का तुम्हाला, शंभर वर्ष आयुष्य.
राम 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 राम. बस एकदम
कस काय तयारी चालू?
बसा बसा, या या बसा.
जोरात आहे, काही टेन्शन नाही. बस बस.
चालू जोर चालू त्याचं चालू जोर.
हा आता तुला माहिती आहे शिरपती, हे आताचे पोर आहे, हे नुसते आता काहीतरी म्हणते ते अर्ध्या आळकोटात पिवळे झालेले.
हा,
हा आणि उड्या मारायला काय लागत आहे, आपलं आयुष्य चाललं त्याच्यामध्ये.
मला म्हण आपला प्रचार करायचा, बरं आज तू माणूस माझा राहिला.
हा तो का आलता का?
हा, ती त्यांना पन्नास हजार घर जाऊन टाकले.
हा
पन्नास हजार मला म्हण हे वाटायचं काम कर.
त्याला आणले कुठं पैसे?
काय ते कुठून आले?
बायकोच्या गाड्यात तर काही सोनं आलं दिसलं नाही मला. त्याला आणले कुठं पैसे?
कुठून आणले ते सासरवाडीवरून भेटले.
अरे त्याची बायको तो आलता, त्याच्या बायकोच्या गळ्यात फुटका मनी नाही सोन्याचा, मग बायकोचे डाग तुले काय त्याला?
हो
काय असो पण तिची हवा खूप खूप आहे आता या टायमाला.
हा
बाबराव तुम्ही सावध राहा आणि पैसे का पाहू नका, पैसे का पाहून राजकारण होत नाही.
हे बघ सरपंच, मी राजकारणामध्ये ना आज आजकाल नाही, आणि पैसा मी कधीच पाहतो, तुला चांगलं माहिती.
हा. आता त्यानं आमच्या घरी माग पन्नास हजार आणून टाकले कागणे नाही घेतले नाही.
आणि तो काला घ्यायचे रे मग?
मी कसं काय पैसे हात लाईन, त्यानं घरात ठेवून गेलाय.
मग मी तेच म्हणतो ना.
फक्त मी असे ना फडक्यानं उचलले आणि म- रानात घालून ठेवले आणि ते कांगण्याच्या आलेले त्यांना पन्नास हजार दिले.
हा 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 का?
तो म्हणे अजून काही कमी पडले तर मागून घ्या म्हणा पैसा नाही.
म्हणजे कांगण्या कांगण्या काय ते दिले का?
हा, कांगण्या कधी दिले, गुग्या कधी दिले
नाही तो गोग्या जाते, गोग्या मरते
आणि त्या आनंदात डायरेक्ट एक लाखाचा बंडल दिला त्यानं.
आणा द्या का
हा, म्हणे जाऊन दे या टायमाला विलक्षण खेळायचं, असं खेळायचं ना तर काहीतरी समोरच्याचं डिपॉझिट जप्त करायचं त्याला.
बरे बघ शिरपत, त्याला किती पैसा वाटू दे, पैसा घ्यायचा आपण कमी पडत कमी पडेल का?
हम्म. नाही तू काय कमी का, <laughs> तू मरा बी खेळणार आहे त्यातला.
<laughs>
नाही नाही, पण तुम्ही का त्यांची एवढी बा- बाजू घ्यायला लागला?
फुकट.
नाही, हा, हा.
अगं बरोबर आहे ना, त्यांना माहिती गावातलं
मला सगळ्या गावातलं माहिती.
अहो पण तो आत्ताच तर आला ना, आणि पहिल्यांदाच उभा त्याला काय घ- त्याला काय घंटा माहिती आहे काय निवडणुकीचं?
मी न- मी मी काय म्हणतो आबाय, मी काम तुमचं करतोय पण
आहे.
हा
त्याच्याकडून सगळा सल्ला काढून घेतोय, तुम्हाला सांगतोय.
हा आपल्याला येऊन सांगतोय,
नक्की का?
नक्की तुम्हाला माझा विश्वास तसं तर
आपला माणूस आहे का? हा तो
तुम्ही गेल्या दोन वेळेला बघा आम्हाला असंच सांगितलं, हा असं करतो तो तसा करतो, आणि अं, दोन वेळा पडले.
नाही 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 मी काय म्हणतो,
नाही तो मागच्या याला तू फक्त ते झाला.
हा, अरे पण मग ते आणायचं मत फोडलं का नाही? मग फोडलं का नाही मत?
हा तो पोडलं, एकच मतदान पोडलं तो
हा, मग प- फोडलं का नाही?
तेवढं. हा
एक मतदान म्हणजे कोटीचं मतदान एक.
हा बघ
हम्म एक कोटीचं मत.
बरं मी काय म्हणतो, तुम्ही किती देणार आहे मग?
आता एक कर, हे बघ आता मी जमीन ओपली, शेवटचा पर्याय माग जमिनीचा राहिला कारण मागच्या.
हा हा, जमिनीचं जमीन नाही सरपंच झाले तू ते दहा पट जमीन घेऊ शकतो.
हा हो पण आता ते कसं आहे, आता जमीन ओपली, पैसा भरपूर आला, आता तीस ते पस्तीस लाख रुपये आले, आता टेन्शन नाही घ्यायचं.
हा हा
कशाला त्याला सांगते ठीक आहे.
अगं का काय एक रुपया ठेवणार नाही घरामध्ये.
अख्खे इलेक्शनला हे करायचे.
तू ना
हे पाच आणि पन्नास हे असे पोरा स्वरायचे का का राजकारणामध्ये.
तू ना मा का दोन तीन लाख रुपये देऊन टाक.
एवढे
तो आकडा डायरेक्ट पाच पेट्या, दोन आणि तीन नाही काही.
हा, मग हा पाच लाख. हा.
काय तुम्ही त्याला पैसे दिले?
नाही मतदान फिरवायचे फिरवायचे आणि आजकाल पैसे मतदान चालत नाही.
हे जाऊ दे डायरेक्ट मतदान फिरायचं का तुला काय टाकायचं. एक हे बाय, हे पिणार आहे खाणार आहे ना याच्या माग ते माग परत येऊन नाही यायचे ना.
हा नाही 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 येणारे खाणारे नाही.
आणि दोन दाबे पॅक करून घे.
या बाय त्यांना नाही ना मी घरपोच सेवा करतो.
हा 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 बस.
प्रत्येकाला एक कोंबडी आणि एक बाटली, कोंबडी बाटली महिनाभर आहे ना.
हा आणि चकण्याला बॉईल दे, चकण्याला बॉईल दे.
हा हा महिनाभर त्याला कुठं
बॉईल
हा अंडे.
हालून द्यायचं नाही, हालून द्यायचं नाही महिनाभर पॅक करतो तो.
हा
आता कोंबडी दिल्यावर आणि बॉईल कशाला पाहिजे?
अगं कोंबडी एक दिवसात खाते, रोजची क्वार्टर दिल्यावर ना बोलते ना चकण्याला बॉईल लागेल का नाही?
हा आणि त्यांना नाही ना मतदाना दिवशी दारू नाही पाजायची.
नाही मतदाना दिवशी नाही.
मतदाना दिवशी दारू पिवते तिकडेच पडती.
आणि बघ मतदाना दिवशी प्रत्येक घरात जायचं, प्रत्येक जण घरातून ओढून आणायचे बाहेर,
हा
चालेल.
वडून
नाही तर मग राहतील रात्री.
नाही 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 वाढून काय पैसा फिकर लगेच ना पुढं पैसा आपलं.
हा बस बस. हा
पण ब- भाऊजी लक्षात ठेवा, तुम्ही गेल्या वेळेला पण आमच्याकडून पाच लाख रुपये घेतले आणि दोन्ही वेळेला असाच प्रॉब्लेम झाला, ते जिंकून पण नाही आले.
नाही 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 तो तो उमेदवार मोठा होता, त्यानं लय पैसा वाटला होता.
काय मोठा होता.
आता जमीन वापरले.
आता तुम्ही काय केलं तर आलेलं त्यांचीच पहिले हवा आम्हाला सांगायला लागली, आमच्या बाजूने राहायचं
हाय हाय हाय
अरे
म्हणून.
हाय हवा आहे त्यांची,
त्यांना काय काय केलं ते सांगितलं आपल्याला.
हम्म.
हवा आहे त्यांची.
आता आपणही बी लागणार आहे.
हा
आता आमची हवा कशी करायची ना पहिले आता याच्याबद्दल विचार करा.
तो चार चार कुटुंब पैकी एक एक बोकड देणार आहे. पण तो बोकड आहे ना, बोकड घ्यायला मीच राहणार आहे.
हा
हो का?
बोकड एवढलेच घेतो मी.
<laughs>
हम्म.
दहा हजाराचा बोकड आहे ना, पाच हजारात घेतो, पैसे घेतो फाळकं मारून.
हा हा, ते कर तू, ते तू चांदी करू मरू दे.
<laughs> हा हा त्याला म्हण एक खटी एक खंडी बरोबर बकर घेऊन टाक, बकर घेऊन टाक खंडीवर.
म्हणजे त्यांची तशी जिरणार नाही. पडल्यावर जाऊ जिरला त्याची आईला काय झालं या.
<laughs> नाही मला पूर्ण पाठी बाय
त्याची बायकोला तुर तुर बोलत रे त्याची
कायची आहे
मी काय बोलते, किती शिकली ती, हे नाकतोड वन करून बोलत होती.
आपल्याला काय करायचंय ते राहते ते
हे आपल्याला काय करायचं.
मी बोलते आम्ही युवा पिढी, आम्ही युवा पिढी.
नवरा ते मा काळते म्हण शिरपतराव तुम्ही आम्हाला लक्ष ठेवा म्हण, म्हण खरं कल तुम होईल.
हा हा हा
लोक फिरवायचे कोणी कोण काय कोणी.
हा.
हा
मग तुम्हाला नाही का अरे समोरचा माणूस.
हे बघा एक लक्षात ठेवा भाऊजी, काय पण करून ती दोघं नवरा बायको तशी बायको निवडून नाही येता कामा, समजलं ना? अरे ते आत्ताच एवढी तोंड वाजवते, निवडणुकीला तर किती चरा चरा बोलत राहील ती.
शिरपतरावने जीव ठेवीन का जीव
हा
हम्म.
जर तिची बायको निवडून आली तर फाशी गई फाशी.
हा. हम्म.
पण मी तू गावाला तोंड नाही दाखवणार.
बरोबर.
बाबराव रज निवडून याला कोण आहे हरीचा लाल उरलाय.
ताकद नाही या टायमाला.
हा हा
आता ते दोन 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 पंचवर्ष गेले आपलं ते झालं, पण मग हे पंचवर्ष गेले.
पण मी काय संध्याकाळी ना पाच पेट्या आणून टाका.
हा हा बरं मी काय संध्याकाळी तू ये माग ये, मला काही येता येणार नाही संध्याकाळी, रात्रीचं कसं आहे.
हा
हा हा
येऊ का मग?
हा या,
कामाला लाग बरं का.
हा हा
तेवढी आमची हवा जरा चालू.
शंभर टक्के बना काय सोपं आहे नाही आता असते थोडे पाहते दे नाही तर मग फोन आहे
आता काय लागत आहे काय नाही आता. फोन पे आहे का? कारण फोन पे टाकून ठेवले म्हणून म्हणतात लगेच घे ते टाकू सक
दे दे टाके एखादी पेटी टाक.
हे का काय यायचं स्वाग जावा त्याची काय मध्येच बोलत आहे.
अहो काम झाल्यावर द्या की त्याला.
तुला कळत का माणसं कशा हातात धरायचे?
तू तर माझे सरपंच निवडून आले पैसे घ्या असं कुठं राहते का आज?
हा
नाही नाही घ्या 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 घ्या.
ए किटक सांग
टाका नव्वद हजार नऊशे नव्याण्णव टाका.
नव्वद हजार
म्हणजे एकटी एक एक पेटी घाल लगेच.
हा मग आता लो दारुड्याला वाटायला लागेल ना.
बघितलं लगेच तोंड चालवलं ना.
नाही एक लाख जाते नाही ना, एक रुपया कमी कर द्या ना असं.
हा नाही हा बरं टाकी दादा. झाले बस आले का?
बरोबर आकडा टाका.
हा
हा आणि बघ एकदम व्यवस्थित काम झालं पाहिजे ना.
ते काय सांगायचे का?
हा चला ला कामाला आता.
येऊ का मग? हा
येड्या बाबा आज माणसं म्हणजे बाबा तू मतदानाची ना डोकं लावी जाऊ नका, मी जे करेल ते. तुला काय करायचंय का? फक्त घरी आले ना चहा पाणी करी जायचं त्यांना,
हम्म, चाय पाणी करत जाते प्रत्येक लगेच त्याला पैसे दिले काय?
डोकं नको लावी जाऊ.
मी आमच्याकडे एवढं आहे तेवढं काय बोलायची गरज आहे?
हा हा
हम्म, बसा मी आता आणते तुम्हाला चाय.
मला चहा नको आणू आता.
मग काय पाहिजे?
आता मी ना गावात जातो आता.
गावात चालले?
हा
बर या मग. हा
थांबा चहा ये. हा तेच माही वाटतं. बरं चाल येऊ का?
हा चल हा या.
कोणी आलं तर काही म्हणू नको कोणाला.
मी कशाला काय म्हणायला जाते.
हा.
या संध्याकाळी लवकर.
हे बघ फिक्स सरपंच तू होणार बरं का.
हा हो ते तर
हा
राम राम.
माहितीये मला.
राम राम.
राम राम.
काय तयारी आता तुमच्याकडेच, तुम्हीच सांगा काय वातावरण आहे गावात.
काय म्हणते तयारी? कुठपर्यंत तयारी चालू आहे?
आता आमच्या पद्धतीने आम्ही प्रयत्न करतोय, कारण आमची पहिलीच वेळ आहे बरं का.
या टायमाला बाबारावना लईच धिंगाणा केला
हो
कस काय
पैसे ना
पैसे ना म्हणजे काय काय केलं त्यांनी?
का काय फुली वाटली, काय फुली मारली?
वावर ओपेले ना. तो तर म्हणा पार पाच बी दहा म्हणलं तरी मी द्यायला तयार,
पाच हजार.
पाच?
पाच किंवा दहा म्हणा मी जर जर टाइम पडला तर.
तस लोकांचा सपोर्ट आहे बरं का आम्हाला.
हा पण मग आता पैसे पुढं काय
हा
हा ना.
नाही, तुम्ही नका पैशाला हटू. जर तुम्हाला त्याचं जर कुचा मोडायचं जर ठरलं ना पैसा फेकावा लागेल, पैसे नाही त्याचा कुचा मोडाच मोडा जरूर मोडा.
नाही पण आम्ही हा
होय हो. मला तर हा बाबूराव जरा आतरंगीच वाटतोय.
पाच हजार फुली म्हणजे मी हँग झालोय ना, म्हणजे तो पैसे किती वाटू राहिलाय, जवळपास
मग
जवळ हा
पन्नास एक लाख रुपये जातील त्याचे. हा
बापरे.
जाईन
अहो पण आम्ही कुठंच नाही हो.
तेवढं कमी नाही बिना कमी नाही तेवढं.
अहो आम्ही सगळे हजार हजार रुपये फुली मारले वाटले.
<laughs> हजार ना काय होते, हजार ना कुठं चुना लावशाल तुम्ही?
हा
नाही त्याच्यात एक आहे, पैसा वाटणारा माणूस जर चांगला असला तर ते पैसे त्यांना बहुत पोचले पाहिजे तर ते देतील.
हा
होय मी तर त्या बाबूरावला आणि बाबूरावच्या बायकोला एकदम गबाळ समजवते, म्हटलं ह्यांना काही नॉलेजच नसल.
नाही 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 गाबल नाही
वावर इकलंय त्यांनी.
पैसा नाही.
लोकाला काय करायचं, लोक ना भविष्याचा नाही विचार करत.
तुम
आज किती पैसे कोण देऊ राहिले फुलीला, त्यालाच मतदान देणार.
तुम्ही एक काम करा, जो चांगला माणूस आहे ना त्याच्या का पैसे वाटप ठेवा, कोणा पैसे ना का पैसे देऊ
आता असं झालंय कोणावर विश्वास ठेवा कोणावर नाही.
तेच की.
नाही. ठराविक लोक ठराविक लोक जो इमानदार आहे ना त्याच्या कधी.
हा ना.
पण या बाबूरावला एवढे कांड करायची गरजच काय आहे पण?
मी एक मिनिट, मी काय म्हणतो, तुमचा आहे ना आम्हाला सपोर्ट?
हा.
हा हा मग वा वा, तुमच्या मागे नाही मग कोण मागे सपोर्ट.
हा हा हा
खरंच ना, तुम्ही करताल ना आम्हाला पूर्ण सपोर्ट?
हा हा मी काय होतो,
मागच्या वेळेस आहे ना बाबुराव लिनीच पाडलेलं आहे.
अरे बापरे,
<laughs>
हा, कारण आहे ना गावात जेवढी सरपंच चर्चा झाली नव्हती का
बरोबर आहे, चांगली गोष्ट आहे.
हा.
हा.
तेवढी यांची झाली ती.
अरे बाप.
जो निवडून आला का त्याला नाही सरपंच म्हणायचे लोक, मला सरपंच
हा.
हा हा, कारण सगळं
म्हणायचे. या सरपंच आजपर्यंत मला सरपंच म्हणून हाक मारते.
हा.
सगळं यांनी कांड केलंय ना आतून. हा तर ऐका आता मला सांगा पैसे किती लागत आहेत, पण हे बघा पैसे पोच झाले पाहिजे बरं का.
हा.
तू तुमचे पैसे मी सेपरेट तुम्हाला देतो, त्या पैशातून काही तुम्ही रुपये घेऊ नका.
शंभर टक्के म्हण. हा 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 बरोबर, फक्त वाटायची जनतेला,
हा हा हा
हा.
जनते.
हो
आणि काय होतंय, तुम्ही जर निवडून आले ना आपलं घरकुलाचं काम तेवढं करा.
हा आहो शंभर टक्के
हो.
<laughs> हा घरकुला करताय ना.
हो, तुम्हाला दोन तीन घरकुल देतो. हा हा
लगेच असं येऊ मध्ये करू आम्ही तुमचं काम तर.
हा ब- बरं मग किती द्यायचं?
जमतंय तेवढं. मी एक काम करा, आता एवढी कॅश काही नाही माझ्याकडं.
हा फोन पे माले चालेल
अं, नाही ते एक काम करा ना, थोड्या वेळाने घरीच या आणि पैसे घेऊन जा.
चालेल.
हा
हे बस चार एक द्या,
बरं देतो. एक काम करा, हे बा आता साडेचार लाख रुपये वाटायला देतो आणि पन्नास हजार रुपये तुम्हाला देतो, पाच लाख देतो.
चार एक. हा बस बस बस. आहे आला निवडून शंभर टक्के, शंभर टक्के गुलालच येताना गुलालच घेऊन येणार.
हा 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 जमन जमन गुलालाची गोण्या तुम्ही जा ना पन्नास हजार.
हा. <laughs>
<laughs>
हा
त्याचे पण पैसे देऊ वाटलंच तर आम्ही.
मी काय होतो, ज्या दिवशी विलक्षण आहे ना त्या दिवशी तो मग गुलाल टाकला जा, टाकला गुलाल.
हा जमन जमन. चला फक्त लक्ष लक्ष राहू द्या, लक्ष राहू द्या.
आ- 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 हं. आणि आणि ते डीजे कोण सांगणार आहे?
ते अहो सगळं करू.
मला नाही ते गाणं घालायला लागणार नाचायला.
अहो मी तुम्हाला सांगू का,
हो.
<laughs>
मी आधीच्या ना पेढे बिडे लाडू सगळं ऑर्डर देऊन ठेवली, तयार झाला असेल तिकडे.
हा.
बाबराव पडलं ना का मला आनंद झाला.
हा हा चला
<laughs>
येऊ का मग?
फक्त लक्ष द्या.
हा येतो, गायला पाणी पाजून
हा हो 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 हो
हो हो.
पैशाचं काम कर तेवढं.
चला शेवटचा दिवस आहे, लक्ष द्या.
हा हा पैसे उ- उद्या काय उद्या नाही खाले.
हा हा
हा हा.
हा हा
जमतंय, चला चल येऊ का मग?
हा या या.
चला.
लय टेन्शन आलं ग मला आज.
का बरं?
आता का बरं म्हणजे निकाले बारावीच्या निकाला दिवशी जेवढं टेन्शन घेतलं नव्हतं ना मी, तेवढं आज टेन्शन आलंय मला.
तुम्ही ना अजिबात टेन्शन घेऊ नका. बघा आपणच निवडून येणार आणि ना आपण ना पूर्ण गाव एकदम सुधरून टाकायचं.
हा ते बरोबर तुझं, पण अं, थोडं धाकधुकच होतंय, कारण समोरची पार्टी पण काही कमी नाहीये बरं का.
ते तर आहेच बर का.
त्यांनी लय पैसे वाटिले तर त्याचे प- पन्नास लाख रुपये कुठं आणि आपले दहा लाख रुपये कुठं.
ते तर आहेच म्हणा.
हा पण
मी जेवढी खुश आहे ना तेवढं माझ्या दडपण पण आहे आतमध्ये की काय होईल काय नाही होईल.
बघू, हे बघ जनतेपुढं काही करता येणार नाही, पण लोकांना माहिती आहे कोण काम करणार आहे कोण नाही.
हा. हम्म.
हा आपल्याला आहे ना मला वाटतंय पडल बरं का, जास्त नाही पण अं, एक चार पाचशे मतांनी तरी आपण निवडून यायला पाहिजे.
हो तेच की. यायलाच पाहिजे, खूप आशा आहे.
हा हम्म.
<laughs>
बघू जे होईन ते देवाच्या हातात आता.
ते तर आहेच.
बरे बघ.
मला लय टेन्शन आले गडी आज.
काय ते?
मग आता निकाल आहे तर.
ए अरे टेन्शन नको घेऊ, आपणच निवडून येणार का?
खरंच?
अरे मग आपण थोडा पैसा वाटला का? आणि जे तुला जाणार शिरपतराव आपल्या बाजूने होता,
हा ते पण. हा हे त्यांनी फक्कड केलं बरं का.
एकदम काम भारी करेल शिरपतराव.
हा तुम्ही त्याला अगोदर दिले ना एक लाख रुपये, नंतर पण चारले त्याला पैसे, ते बरं केलं बाबा त्याचं.
हो. हम्म. टेन्शन नाही घ्यायचं आपण आता काही. आपण फक्त आता निकाल आपल्याला नाही बाय, दहावीस मताने निवडून आला तरी आपला विजय झाला बस.
नाही बाबा, पांडुरंगाच्या कृपेने,
एक मताने निवडला तरी निवडला, बरं आहे की नाही? दहा वर्षापासून आपली काही काही होती.
पांडुरंगाच्या कृपेने आज आपण निवडून येऊ लवकर.
ते एक दुसरं आहे बा, एक ते आदिवासी ते आरक्षण निघालं होतं, ते तिसरं उभं होतं ना, त्याचं आरक्षण नाही गेलं होतं, त्याला काय पाडणार म्हणतात.
कोण कोण तो पोपट अं,
हा पोपट पोपट हा पोपटराव पोपटराव.
पोपटराव काय? तो तो पण उभा होता होय?
हम्म.
आणि त्याला आरक्षण कसं भेटलं हो?
मग वरून राहत ते काय आपल्या हातातून राहत असते.
निवडून नको यायला म्हणजे झालं. आता आपण
नाही ते काय त्याच्या गरीब आहे ते, गरीब आहे गरीब.
हा गरीब आहे तेही बरोबर आहे.
त्याच्याकडे पैसा नाही, पाणी नाही, काही नाही, हात मजुरी मजुरी करते ते नाही येत.
मग झालं, मग तो काही येतच नाही जा.
आता फक्त आहे ना आपल्या दोघांत टप आहे कोणत्या सुहासची बायको आणि मी, आमच्या दोघांत खरं टप आहे.
मग आपण असं हा ये. हा ती हम्म. हम्म पण जिंकणार आपणच.
नाही देवाला सांगितलं म्हटलं आता काय हो मस्त आहे.
मस्त जंगी पार्टी करू बघा मटणाची, ते पण बोकडच कापू आपण.
हा हा तो तेच राहील खायची फक्त आता.
हा निकाल लागू दे बाबा देवा पांडुरंगा, आमच्या पाठीशी उभा राहा.
हम्म, बस आता माझ्या ना डोक्याला ताण नको देऊ, आता शांत बस. मी थोडंसं मतदान आहे ना मोजू राहिले जरासं.
मी चाय बनवू का तुम्हाला?
हा जाय.
बर येतेच.
पोपटराव की जय हो, पोपटराव की जय हो, पोपटराव की जय हो, पोपटराव की जय हो.
शिरपतराव कसा माझ म्हणला मग गोईचा पण मग
शिरपतराव काय हो इकडे या.
काय काय अं,
हा बाबूराव
निकाल काय
पाय पडते, पाय पडते. झाले सरपंच पोपटराव.
सरपंच झालो ना.
कोण तू?
हा
हा गुलार आपलाच म्हणलो होतो तुम्हाला.
अहो काय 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 चाललंय काय?
हा
अरे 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 अ, तू
पाय पडा.
सरपंच झालो सरपंच.
आता गावाचा विकास होणार आपल्या.
तू पोपट गावाचा विकास.
हा हा.
विकास करून टाकतो. चला अजून लय काम आहे पुढे, गुलार
अहो पण
ग-
उधळायचा आहे.
ऐका तर खरं.
जय हो.
काय हो कसला जय हो? देवा लुटलं परत पाडला तुम्ही तरी सांगत होती नका उभं राहू नका उभं राहू म्हणून.
शिरप्या तरी मला डाऊट होता, पण लय नालायक शिरप्या. शिरप्याने जे करायचं तेच केलं. मी आवाज देतोय तर पुढं चाललाय त्याला घेऊन. तो बिचारा उमेदवार निवडून आला, तो पाया पडतोय. हं? तो म्हणतो आता गावाचा विकास चांगला होईल. आता ते पोरे काय विकास करेल बा? आता लोकांना एवढं कळत नाही का कोणाला निवडून द्यावा काय. हं? ते रोज मजुरीनं बाहेर आहे. हं?
नाही शिरप्या आता त्याला चोळीलच आता. हम्म. बरं पाहतो शिरप्या, आहे पुढल्या पाच वर्षाला मी, मग तू ये आता.
पोपटराव की जय हो.
हो दादा, सरपंच झालो.
अ, लागला.
वहिनी पाय पडून दे.
धन्य आहे मी सा- सरपंच झाली तू सरपंच.
सरपंच झालो. अ, तुम्ही नाही,
या झाला पोपटराव झाली
काय
काय
पोपटराव.
मी झालो मी.
हो.
ये- ये- तू- तू सरपंच झाला?
मग
हा
काय?
अपक्ष उमेदवार. चल.
मला वाटलं आम्ही सरपंच झालो.
हा,
नाही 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 तुम्ही ना दीडशे मतांना पडले आणि बाबूराव अडीचशे मतांना पडले.
तुमचा आशीर्वाद राहू द्या माझ्या पाठीमागे बरं का वहिनी.
हा
नाही जाऊ दे, पण आता आहे ना मनाजोगता सरपंच गावाला भेटला.
हा आता क- विकास
अहो पण तुम्ही तर
गाव गावाच्या गावाच्या मनासारखा भेटला का तुझ्या मनासारखा?
होणार, गावचा विकास होणार.
नाही नाही नाही
हा
इथून माग गावाला प्रगती माहित नव्हती आणि विकास माहित नव्हता, आता सगळं होणार.
बर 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 मी काय म्हणतो, आपलं मिटवा चला पहिले.
चला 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 चला.
अहो
पहिले माझं मिटवा.
अरे यांनी चुना लावला आपल्याला या शिरपेनी.
अहो
हा
आपले पैसे सुद्धा गेले.
आता काय करायचं? रडून काही फायदा आहे का आता?
अहो पण आपण विचार करायला पाहिजे होता. सगळ्या स्वप्नांचा चकनाचूर झाला आपल्या.
त्या शिरपीने घोळ केला बरं का सगळा. तिने काय केलं, आपल्याकडून पैसे खाल्ले असतील आणि त्या बाबुराव पण पैसे खाल्ले असणार आहेत.
हा बरोबर बोलले तुम्ही.
डबल ढोलकी तो डबल ढोलकी. हा वाटोळ झालं बरं का आपलं, आयुष्याची कमाई गेली राव.
तेच ना.
हा
आता काय खायचं भिंतीची माती काढून? मला तर काहीच समजेना. आता ना कधीच उभं नाही राहायचं.
तुला म्हणलो होतो मी तरी पण तो म्हटली तुलाच लय हाऊस होती.
हा मला म्हटले होते तुम्हाला लय हौस होती, तुम्ही मला उभा राहा उभा राहा करत होते.
हा माझे तर पैसे घातले, तुझ्या बापाचे पैसे घातले, तू तिकडून नाही घेतले होते पाच लाख रुपये.
हा आता द्या द्या तुम्हीच आता.
हा आता घ्या काढून, चला आता राहिलं काही ढेकळा आपल्याकडं.